महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. अस्मिता अभियान नोंदणीपासून सांगोला तालुक्यातील काही दिव्यांग बांधव वंचित राहिले आहेत. अशा दिव्यांग बांधवांसाठी वाढीव कॅम्प भरवावेत अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. सांगोला ग्रामीण रुग्णालयातील ट्रॉमा केअर येथे दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर संपन्न झालं. या शिबिरास पुरोगामी युवक संघटनेचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली. यावेळी अनेक बांधवांकडून आमची नोंदणी न झाल्यानं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना सांगण्यात आलं. यावेळी बाबासाहेब देशमुख यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी संपर्क साधून सांगोला तालुक्यात दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान नोंदणी पूर्ण न झाल्यानं त्याची मुदत वाढवून मिळून वाढीव कॅम्प भरवावेत अशी मागणी त्यांनी केली. शासनाच्या दिव्यांग बांधवांसाठी अनेक योजना आहेत. त्या योजनांची माहिती यंत्रणांच्या क अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिव्यांग बांधवांना देऊन त्या योजनेचा लाभ घेण्यास त्यांना प्रोत्साहित करावे. शासकीय योजनांच्या लाभांपासून दिव्यांग बांधव वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे.